नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाच्या कमाल मर्यादेत केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना सुद्धा वाढ आणि त्याबाबतचा GR सुद्धा निर्गमित झालेला आहे. त्याविषयी सविस्तर माहिती जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांना सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाच्या कमाल मर्यादेत केंद्र शासनाच्या अधिसूचनेनुसार वाढ करण्याबाबत सार्वजनिक आरोग्य विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण सुधारित शासन निर्णय दिनांक 4/6/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की महात्मा गांधी स्मारक रुग्णालय परळ मुंबई येथील अधिकारी कर्मचारी यांना केंद्र सरकारच्या श्रम व रोजगार मंत्रालयाच्या दिनांक 18/5/2010 व दिनांक 24/5/2010 रोजीच्या संदर्भाधीन अधिसूचनेनुसार सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाच्या कमाल मर्यादा रुपये 10 लाख अनुदेय करून त्यानुसार फरकाची रक्कम पात्र अधिकारी कर्मचारी यांना अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्याचबरोबर सदरील अधिकारी कर्मचारी यांना केंद्र सरकारच्या दिनांक 29/3/2018 पासून सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाच्या कमाल मर्यादा रुपये 20 लक्ष इतकी करण्यास व केंद्र शासन यापुढे ज्या ज्यावेळी सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाच्या कमाल मर्यादेत वाढ करेल व ती वाढ त्या त्यावेळी अधिसूचनेच्या दिनांकापासून लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर मर्यादेत वाढ करताना निवृत्त झालेले अधिकारी कर्मचारी यांच्या प्रकरणाची सर्वकष तपासणी वैद्यकीय अधीक्षक महात्मा गांधी स्मारक रुग्णालय परळ मुंबई व संचालक महाराकवी सोसायटी परळ मुंबई यांच्याकडून केल्यानंतरच संबंधित प्रकरणात सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदान प्रदान केली जाईल अशी बाब नमूद करण्यात आलेली आहे. तसेच राज्य सरकारने सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानापोटी केलेल्या खर्ची प्रतिपूर्ती राज्य कामगार विमा महामंडळाकडून वेळीच प्राप्त होईल याची खातरजमा मान्य आयुक्त महाराकवी सोसायटी परळ मुंबई यांनी करून त्याबाबतचा अहवाल शासनास पाठवण्याची दक्षता घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.